आज आपल्या शिवाईचा 6वा वार्षिक स्नेह मिलन मेळावा. मी जास्त वेळ घेणार नाही, मला माहिती आहे बराच वेळ आपल्याला आधीच कार्यक्रम सुरू व्हायला लागलेला आहे. त्यामुळे एक थोडक्यात, कारण मला जे काही बोलायचं होतं ते बऱ्यापैकी आपले जे अतिथी इथे आले त्यांनी आपल्या म्हणण्यात ते मांडलेलं आहे. सर्वप्रथम आई सरस्वतीला शतशः नमन करते. शिवाईचे प्रेरणास्थान आई जिजाऊंच्या चरणी त्रिवार वंदन करते. आज शिवाई पब्लिक स्कूलचा 6वा वार्षिक स्नेहमिलनाचा उत्सव, पण यावेळी खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या स्वप्नातल्या शिवाईचे स्वरूप उदयास येत आहे, म्हणून यावर्षीच हा आमच्यासाठी आरंभोत्सव. आपल्या सर्वांची उपस्थिती फार गौरवपूर्ण व आमच्यासाठी सन्मानजनक आहे. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन या उत्सवाला खऱ्या अर्थाने पूर्णत्व दिलंय. तसेच शिवाईला या उंचीवर नेण्याकरिता सर्व पालकांनी, आई वडिलांनी आपल्या विश्वासाचं जे योगदान आम्हाला दिलंय त्यासाठी मी शिवाईच्या वतीने आपणा सर्वांचे शतशः आभार मानते. आमच्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वृंद तसेच इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील अपार कष्ट आणि मेहनतीनं शिवाईला इथवर आणलंय की कुठलीही विशेष जाहिरात न करता आज शिवाईचं विस्तीर्ण स्वरूप आम्ही तुमच्या स्वरूपात इथे बघतोय. आजच्या या शुभदिनी या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी श्री विनायकजी इंगळे गुरुजी, रिटायर्ड शिक्षक व ज्येष्ठ पत्रकार यांनी आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याकरिता मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करते. तसेच समक्ष उपस्थित माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, आज इथे आपली उपस्थिती आहे ती आपल्या पाल्यांची परफॉर्मन्सेस बघण्यासाठी, आपला मुलगा किंवा मुलगी इथे काय परफॉर्म करणार आहे, कशी करणार आहे बघण्यासाठी, बरोबर ना? याच विषयावर आज मला खरं तर बरंच काही बोलायचं होतं, पण वेळेचं भान ठेवून मी आपल्याला एक दोन गोष्टी फक्त इथे सांगू इच्छेन. आज आपण बऱ्याचशा, एक पालक म्हणून मी तुम्हाला सांगते आहे की आपण मोठ्या मोठ्या शाळांमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश करवतो, मोठ्या मोठ्या ॲडव्हर्टाइजमेंट्सना बळी पडतो आणि त्या माध्यमातून आपल्या मुलांना जेवढं आपल्याला देता येईल, जे आपल्याला कदाचित आपल्या आयुष्यात नाही मिळालं ते त्यांना कसं भरभरून देता येईल याकडे आपला कल असतो. आणि त्यात काही हरकतही नाही, ते करायलाही पाहिजे. कारण आपण आपल्या आयुष्यात ज्या वेदना सहन केल्या आहेत त्या वेदना, ते दुःख किंवा ती ग्लानी माझ्या मुलांना, माझ्या पाल्यांना होऊ नये हा त्यामागचा शुद्ध हेतू असतो. त्यामुळे आपण जास्तीत जास्त सोयी आपल्या मुलांपर्यंत कशा पोहोचवता येईल यामध्ये आपण व्यस्त असतो. त्यासाठी आपल्याला शाळेकडनं अपेक्षा असतात, साहजिक आहे, असायलाच पाहिजे. कारण आपण मोठ्या मोठ्या जाहिरातींना बघून, त्या प्रलोभनांना बळी पडून त्या शाळांमध्ये आपल्या पाल्यांची आपण प्रवेश करवतो. पण मला एक सांगा, वर्षातनं 365 दिवस असतात. 365 दिवसांपैकी जर 200 दिवस हा मुलगा, आपण एक ॲव्हरेज पकडू की शाळेत असतो, पण 200 दिवस म्हणजे 24 तास का? नाही. 200 दिवस म्हणजे प्रत्येक दिवसातला जवळजवळ 5 ते 5.5 तास हा मुलगा शाळेला असतो, बरोबर आहे की नाही? हा 5 ते 5.5 तास जो मुलगा आपल्या जो विद्यार्थी शाळेमध्ये असतो, त्यानंतर एक पकडा ॲव्हरेजली जर 5.5 तासाचा आपण ॲव्हरेज पकडला तर एक 1100 तास तो शाळेत असतो 200 दिवसांमध्ये. त्यानंतर तो अर्धा तास ट्रॅव्हलिंगमध्ये त्याचा पकडा, ते एक जवळजवळ 300 तास आपण पकडू शकतो. म्हणजे असं ॲव्हरेज त्याचं दैनंदिन क्रिया 8 ते 8.5 तास तो आपल्या दैनंदिन क्रियेत असतो. त्याचं झोपणं, उठणं, जेवणं, फिरणं, खेळणं याच्यामध्ये तो 8.5 तास घालवतो. म्हणजे जर ॲव्हरेज आपण काढला तर तो जवळजवळ 4,500, 4201 मला मी ॲव्हरेज काढला, समजा एक अंदाज लावला, 4200 तास तो शाळेमध्ये असतो, बरोबर ना? शाळेमध्ये असतो म्हणजे 1100 तासच तो शाळेत असतो बरं का, बाकीचा वेळ तो तुमच्यासोबतच घरी असतो. आणि 365 दिवसांमध्ये जर आपण ॲव्हरेजली सगळे तास पकडले तर 8760 असा काहीतरी त्याचा ॲव्हरेज होतो. त्याच्यामधनं हे मायनस करा, म्हणजे हे मायनस करूनही तो पाल्य, तो मुलगा, तो तुमचा बाळ तुमच्यासोबत 4600 तास राहतो, हे विसरून चालणार नाही. आपल्याला विचार करावा लागेल, बरोबर आहे. आपण शाळेकडनं अपेक्षा करतो, करायलाच पाहिजे. त्या 5.5 तासामध्ये जे जास्तीत जास्त शाळेला देतील ते शाळेने दिलंच पाहिजे. पण मी तुमच्यावर बोट दाखवत नाहीये, मलाही मुलं आहेत, मलाही त्या गोष्टीची जाणीव आहे आणि या गोष्टीची जाणीव एक पालक म्हणून आपल्या सगळ्यांना असायला पाहिजे की आपण ज्या गोष्टीसाठी आपण पोरांना ज्या सुखसोयी देण्यासाठी आपण कमावतोय, मोठ्या मोठ्या मॉलमध्ये घेऊन जातोय, मोठ्या मोठ्या रिसॉर्ट्समध्ये घेऊन जातोय, त्याला जे हवंय ते देतोय, द्या ना, नक्की द्या, द्यायलाच पाहिजे. पण सोबत त्या गोष्टी पण द्या ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आई वडिलांकडनं मिळाल्या. मग आपल्याला आपल्या आई वडिलांकडनं काय मिळालं? आपल्याला आपल्या आई वडिलांकडनं गरिबीची जाणीवही मिळाली. आपल्याला आपल्या आई वडिलांकडनं वेळेचं महत्वही मिळालं. आपल्याला आपल्या आईकडनं जेवणाचे चोचले केल्यावर पाठीवर 2 धप्पाटेही मिळाले. आणि हे सगळं मिळाल्यानंतर तुम्ही आज इथवर पोहोचला आहात की तुम्ही तुमच्या पाल्यांना एक सुख समाधानी आयुष्य देऊ शकता. हे द्यायला विसरू नका, जे तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी दिलंय, जे तुम्हाला तुमच्या पालकांनी दिलंय.
मी एवढंच या प्रसंगी सांगू इच्छेन की आपल्या मुलांना तुमच्याजवळ जो 4600 तास जो जवळजवळ राहतोय ना, त्यातला काही वेळ तुम्ही त्याला प्रामाणिकपणे द्या. आज इंगळे गुरुजी बोलले, आपले प्रमुख अतिथी, की दोन राक्षस आपल्या घरात आहेत, एक TV आणि एक मोबाईल. एक TV आणि एक मोबाईल. आपण जेव्हा आपल्या कामातनं फ्री होतो ना, तेव्हा आई मोबाईलमध्ये असते, बाबा न्यूजमध्ये असतात. पण तुमच्या आजूबाजूला रेंगाळणारं ते छोटंसं लेकरू आपण बघायला पाहिजे की ते तुमचा स्वतःचं परफॉर्मन्स केलेलं छोटंसं का असो असो ना. आज आपल्या शिवाईमध्ये मॅडमने ॲन्युअल रिपोर्टमध्ये बरेचसे परफॉर्मन्सेस आम्ही सांगतो त्यांना, छोटे छोटे परफॉर्मन्सेस घ्या. खूप मोठे आपल्याला लगेच आकाशाला झेप घ्यायची नाही आहे, आपण स्टेप स्टेप वाईज जाऊ. छोटे छोटे गोष्टी घेतले, फुल decoration competition, rakhi making competition, Krishna Kanha, ही मुलं येतात हो तुमच्याजवळ दाखवायला, बाबा मी हे केलेलं, आई बघ ना मी हे परफॉर्म केलेलं, तेव्हा आवर्जून ते बघायला शिका. मी एवढंच सांगेन, खूप जास्त बोलून गेले असेल तर क्षमा मागते. शाळेच्या वतीने म्हणत असाल तर मी शिवाईच्या वतीने आपणा सर्वांना हे वचन देते, मी वचनबद्ध आहे या गोष्टीला की जेवढे संस्कार, जेवढी नैतिकता, जेवढं शैक्षणिक ज्ञान मला माझ्या या शाळेत शिवाईच्या वतीनं देता येईल तेवढं देण्यास मी तुम्हाला सगळ्यांना वचनबद्ध आहे. पण सोबतच मी आपणा सर्वांना एक रिक्वेस्टही करते, माझ्याकडनं एक विनंती आहे की आपणही आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना ते सर्व द्या जे तुम्हाला तुमच्या पालकांनी गरिबीतनं शिकवले, गरिबीतनं दिलंय. कारण हे आज कोणीही कुठल्या आपल्या पाल्यांना देऊ इच्छित नाही, पण ही आज आपल्या काळाची गरज आहे. कारण बाळ फार अतिशय चांगल्या गोष्टीतनं, सगळ्या समृद्ध गोष्टीतनं आज आपलं लेकरू पुढे येत आहे. त्याला त्याची झळ आपण पोहोचू देत नाही, पण ती पोहोचू द्या काही प्रमाणात सांगा. एवढंच सांगेन, आपला जास्तीचा वेळ घेणार नाही. आणि the last but not the least, मला एवढं सांगावं वाटेल की बघा, आज आपण जे परफॉर्मन्सेस इथे केलेले आहेत तुम्ही बघितले, तुमच्याच चिमुकल्यांनी परफॉर्म केलेलं आहे. माझा याच्यामध्ये एकच हेतू असतो की मी काल, आज हा परफॉर्मन्स झाला, काल मी येऊन सगळं आधी चेक केलेलं की मॅडम कुठले परफॉर्मन्सेस आहेत, त्याच्या आधी माझ्या कानावर होतं, मी अपडेट घेतच असते. तर मला माझा हा हेतू असतो की शाळा ही प्रत्येक वेळेला काही ना काही शाळेच्या माध्यमातून देणं झालं पाहिजे, तुमच्यापर्यंत काही नैतिक गोष्टी पोहोचल्या पाहिजे. तुम्ही तुमच्या पाल्यांना कुठल्याही गोष्टीला रागवण्यासाठी जबाबदार तुम्ही कुठले नैतिक, शैक्षणिक, राजकीय अशी कुठलीही बंधनं तुमच्यावर नाही की ज्यामुळे तुम्ही तुमच्या पाल्याला एका धपाटा दिला आणि तुमच्यावर कोणी केस करेल. या गोष्टीसाठी तुम्ही त्यांना करू शकता, देऊ शकता, वेळ पडली तर चांगला मार्ग तुमच्या रागवण्यात पण दाखवू शकता. तर मी हाच प्रयत्न केला आहे की जेव्हा काही शिवाईमधनं कुठलेही परफॉर्मन्सेस होतील त्यामध्ये काहीतरी बौद्धिक असावं, काहीतरी शैक्षणिक असावं, काहीतरी सामाजिक असावं आणि प्रत्येक आपल्या ज्या पाल्य आहेत, पालक आहेत, त्यांना त्यातनं काहीतरी घेण्यासारखं असावं. तुम्ही परफॉर्मन्सेस बघितले, त्याकरिता मी शिवाईच्या सगळ्या स्टाफचे, आमच्या वर्षा खंगार मॅडमचे, ज्या सातत्यानं ग्राउंडवरच असतात, त्या मॅनेजमेंट बघतात, पण पूर्णपणे स्वतः अगदी जमिनीपासूनची सगळ्या गोष्टी त्यांना जाणीव असते, खबर असते, अशा वर्षा खंगार मॅडम, आमच्या प्रिन्सिपल मीना ढेंगेकर मॅडम, आज ज्यांनी इथे अँकरिंग केलं त्या सुजाता मॅडम, संजीविनी मॅडम, सोबतच वर्षा मॅडमसोबत धावपळ करणाऱ्या, सातत्यानं रेकॉर्डिंग करणाऱ्या आमच्या मॅडम आणि इतर सगळ्या स्टाफचे मी भरभरून कौतुक करते आणि त्यांनी शिवाईला यापुढेही असंच उंचीवर नेण्यात यावं यासाठी मी त्यांना पुन्हा एकदा जबाबदारी देते आहे आणि ती जबाबदारी त्या चांगल्या रीती पार पाडतील याची ग्वाही मी आपणास देते आहे आणि थांबते. आपले खूप खूप आभार. आपण एवढा वेळ इथे थांबून देखील मला शांतपणे ऐकून घेतलं त्यासाठी आपले खूप खूप आभार. Thank you.